स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची जबरदस्त कामगिरी. रात्रीचे वेळी हायवेवर वाहन चालकांना मारहाण करून लुटणारे टोळीचा शोध लावून एकास अटक. यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री एकच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोल नाकाजवळ पुणे सोलापूर हायवे तालुका दौंड येथे फिर्यादी श्री गजानन शिवाजी पाटील, वय त्रेपन्न वर्ष, व्यवसाय कन्सल्टिंग, राहणार आंबेगाव, पुणे हे थांबले असताना सदर ठिकाणी मोटरसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन त्यांनी फिर्यादी यांना लोखंडी वस्तूने मारहाण करून फिर्यादी यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपये जबरी चोरी करून घेऊन गेले होते. सदर बाबत त्यांनी यवत पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने एलसीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी सदर गुन्ह्यांचा समांतर तपास करीत असताना बातमीदारांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून सदरचा गुन्हा हा आरोपी नामे अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याने त्याचे साथीदार यांच्या मदतीने केला असल्याचे निष्पन्न झाले. तसेच सदर आरोपी हा बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता वरील टीमने त्यास सापळा लावून आरोपी यास बारामती येथे ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सदर गुन्हा हा त्याचा साथीदार नामे नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्यासह केल्याची कबुली दिली असून सदरच्या आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव, निंबाळकर इत्यादी पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरी, चोरीचे असे गुन्हे नोंद असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव बारामती, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील जाधव दौंड उपविभाग, माननीय पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर एलसीबी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार जनार्दन शेळके, पोलीस हवालदार राजू मोमीन यांनी केली आहे. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाई कामी यवत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.